चावचाव करत बसलो तर का उपयोग आहे? अहो इथं कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट महादेवजी जानकर साहेब लाईव्ह बोलतात तुम्हाला, पाठिंबा देतो म्हणून. साहेब अजून काय पाहिजे तुम्हाला? शेतकरी संघटना डायरेक्ट पाठिंबा देते म्हणते, सक्रिय होते म्हणते. भास्कर जाधव तुमच्याकडे सपोर्ट करतात, तुमच्या संगट येतो म्हणतात. मग आता तुम्हाला सांगत जाऊ मी ह्या लोकांचं सगळ्यांचं की बाबा चला चला चला, हे असं करायला मी तसं करायला. अरे बाबा जेव्हा करायचं तेव्हा येतील ना रस्त्यावरती. ते रोज सकाळी उठल्यापासून फिरतात बरोबर. काय आता मी सांगत बसू, मी मठ बघू, माझं काम आहे, माझ्या फोनवरती बाकीच्या गोष्टी होतात ना.
हॅलो.
हॅलो.
हा.
बापू नमस्ते.
नमस्ते.
ओळखलं का?
बोला की.
तुकाराम महाराज बोलतोय.
अरे वा महाराज, तुला दर्शन घेतो तुमचं, वागडे बाबाचं.
नमस्कार, कसे आहात तुम्ही?
चांगला आहे, चांगला आहे.
कुठे आहे साहेब, कुठे आहे?
आता फलटण कशी आहे, मुंबईला गावाकडे यायला लागलो.
बरोबर, उद्या आहे का?
उद्या आहे.
मग येऊ भेटायला?
होय, कुठं सांगोल्यात येत आहे का चिकमोडला येत आहे?
तुम्ही कुठं म्हणताय तिथे येतो बापू.
बर, मग सांगोल्या दुपारी 1ला या की.
हो येतो बापू, उद्या येतो 1 वाजता.
जवळ पडेल तुम्हाला.
हो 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 बापू, तब्येत कशी आहे तुमची?
चांगले चांगले.
काळजी घ्या बापू.
होय होय होय.
हो बापू, हो हो हो. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल.
शहाजी बापू.
अहो काय काय कुठं काय अवघड काम आहे तुमचं सगळ्यांचं. कोणाला लावू फोन सांगा ना तुम्ही, कुठल्या माणसाला लावू? सगळेच माणसं आहेत ना जवळचे. प्रयत्न म्हणजे काय, फोन, अहो सगळे माणसं प्रेमाचीच आहेत. त्या लोकांना कधी फोन लावू शकतो आपण, कधी बोलू शकतोय, हक्काची माणसं आहेत. त्याला प्लॅनिंग आहे काहीतरी. उठल्यापासून संध्याकाळपासून तर मी तेच करतोय, बरोबर आहे. नुसतं पत्र देणे म्हणलं का मी रोज किती देऊ पत्र तुम्हाला? एक 288 आमदार देतो बघा लगेच पत्र मी.
पूर्ण महाराष्ट्र ज्यांनी गाजवला त्यांना मी फोन लावला होता आता.
शहाजी पाटील.
हा. अहो, माझ्यासोबत हे सगळे मंडळी साथ, मी लहानपणापासून या सगळ्या गोष्टी करतोय. माझी कामाची पद्धत थोडी वेगळी आहे. मला सगळ्याच गोष्टीमधून आपल्याला एकच सांगू इच्छितो की जी ताकद पाहिजे, जी ताकदच्या अनुषंगाने आपण नियोजन करतोय, त्या ताकदीप्रमाणे आपल्याला जायचं आहे. त्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. एखादा कन्सेप्ट धरलेला आहे, एखादा मार्ग धरलेला आहे. आता कसं असतं की तुमच्या मार्फत मी जर चाललो असेल तर तुम्हालाच घेऊन जाणं तिथं गरजेचं आहे. तिथं दुसरा माणूस शिरवणं गरजेचं नाहीये. अनेक मंत्री महोदय आहेत, अनेक आमदार असतील किंवा बाकीची मंडळी असतील, तर तसं नाही ना सर, ते वेगळी पद्धत आहे. त्या गोष्टीवर थोडाफार विचार करा ना तुम्ही.
बरोबर.
हे सगळे मंडळी आपल्याला कामाला येणार आहेत, या सगळ्या मंडळीचा उपयोग होणार आहे. जेव्हा आंदोलन चालू असेल किंवा मध्यस्थी असेल सरकारच्या बाबतीतली, ही सगळी मंडळी त्यावेळेस सहकार्य करणार ना सर. नुसतं आपणच आंदोलन केलो तर आपल्याकडे कोण बघणार? कामाचेच बोलतोय दादा मी, बिना कामाचं बोलायला आम्ही दोघं पण बसलेलो नाहीये. हा? कामाचे बोला. काय म्हणला? आमचं आम्हाला खायचं जेवणात कळणार, बिना कामाचं बोलायला कोणाला टाइम आहे दादा? सांगा तुम्हीच आम्हाला काय कामाचं बोलावं मी जर आता सध्याच्या घडीला. हे जे नियोजन आहे, हे नियोजन करण्यासाठी संघटित हे गुरुजन चॅनल जे आहे.